श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला खूप महत्त्व आहे. हा हिंदू धर्मातील एक खास सण मानला जातो. पंचांगानुसार दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती ही चौदा जानेवारी म्हणजेच बुधवारी साजरी केली जाईल. नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशीत म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती असे म्हटले जाते. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशीचा योग जुळून आला आहे. महत्त्वाचे म्हणजे हा योगायोग तेवीस वर्षांनी घडत आहे. यापूर्वी दोन हजार तीनमध्ये एकादशी मकर संक्रांतीच्या दिवशी आली होती. षटतिला म्हणजे सहा प्रकारचे तिळांचा वापर करणे, स्नान, खाणे, दान, तर्पण, हवन आणि पूजा. या दिवशी व्रत केल्याने सोने दान केल्या इतके पुण्य मिळते आणि सर्व पापांचा नाश होतो असे शास्त्रात सांगितले आहे. एका देवकन्येने केलेल्या षटतिला एकादशीच्या व्रतामुळे तिचं घर धनधान्याने भरले, म्हणून या व्रताचे पालन करावे अशी कथा प्रचलित आहे. भगवान विष्णूंची पूजा करावी या दिवशी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. गरजूंना अन्न, तीळ, कपडे किंवा तूप दान करावे. या दिवशी क्रोध, असत्य, अपशब्द आणि तामसिक गोष्टी टाळाव्या. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे षटतिला एकादशी तसेच मकर संक्रांती एकाच दिवशी येत आहे, जो सूर्यदेव आणि श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक दुर्मिळ आणि शुभ योग मानला जातो. आख्यायिकानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगादेवी राजा भागीरथीच्या मागे गेली आणि शेवटी कपिल मुनीच्या आश्रमातून समुद्रात पोहोचली, ज्यामुळे नदी पूजा आणि दानधर्मासाठी हा दिवस अत्यंत शुभ ठरला. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेले पुण्यकर्म विशेष फलदायी होतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान याचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर शंभर पटीने प्राप्त होतं. या दिवशी सूर्याचे उत्तरायण चालू होते. संक्रांतीचा काळ हा साधनेला अनुकूल असतो, कारण या काळात ब्रह्मांडात आप तसेच तेज या तेजस्वी संबंधित कार्यात करणाऱ्या ईश्वरी क्रियालहरींचे प्रमाण अधिक असते. हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले जाते. संक्रांतीने संकरासूर दैत्याचा वध केला अशी कथा आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत अथवा करिदिन असे म्हटले जाते. या दिवशी देवीने किंकरासुराला ठार मारले. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी दोन शुभ योग निर्माण होत आहेत. यामध्ये सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग याचा समावेश आहे. या योगांमध्ये दान, पुण्य आणि पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं.
धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच षटतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला गुपचूप तिळांसोबत ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला सर्व कामामध्ये यश हे प्राप्त होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी षटतिला एकादशी येत आहे आणि त्या रात्री सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे, तर संक्रांती सूर्यदेवाला समर्पित आहे. या काळात दान करणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं हे इतर वर्षापेक्षा अधिक फलदायी मानले जाते. या दिवशी तीळ खाल्ल्याने पाप शुद्ध होतात आणि पूर्वजांना मोक्ष मिळतो. हिंदू धर्मग्रंथांमध्ये मकर संक्रांतीला तिळाचे लाडू आणि खिचडी खाण्याचा सल्ला दिला जातो. पण षटतिला एकादशीचं व्रत हे मकर संक्रांतीला आल्यामुळे जे व्यक्ती उपवास करत असतील त्यांनी चुकूनही धान्याचं सेवन हे करायचं नाहीये. त्यांनी व्रत करायचं आणि दुसऱ्या दिवशी पारण वेळाच्या वेळेस आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. तुम्ही या दिवशी फळाहार हा करू शकतात, पण तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन हे करायचं नाहीये, कारण फणस हे तामसी पदार्थामध्ये येतं. मकर संक्रांतीनंतर दिवस तिळतिळाने मोठे होत जातात आणि रात्र लहान होत जाते. वर्ष दोन हजार सव्वीस हा सण म्हणजेच बुधवारी चौदा जानेवारी रोजी साजरा केला जाईल. श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृत अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवारी दिनांक म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. महापुण्यकाळ हा दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पवित्र स्नान आणि दान करण्याची वेळ महत्त्वाची आहे. भाविक नद्यांमध्ये पवित्र स्नान करतात आणि सूर्याला जल अर्पण करतात आणि त्यानंतर गरजूंना तीळ, गूळ, खिचडी, ब्लँकेट आणि उबदार कपडे दान करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा, नाही असेल तर घरच्या घरी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान करायचं आहे. स्नानानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. तांब्याचा लोटा घ्या, त्यामध्ये पाणी भरायचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला लाल फूल, तीळ आणि अक्षदा घालायचे आणि सूर्यदेवांना हे जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
संक्रांतीसोबत एकादशी असल्यामुळे आवर्जून आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजाही करायची आहे. आता जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक करायचा. जलाभिषेक करताना आवर्जून त्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने ग्रहण करायचं आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. जलाभिषेक करून झाल्यानंतर श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला आपल्याला पुन्हा स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद चंदन अर्पण करून घ्यायचं आहे. त्यांना पिवळी फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. तसेच त्यांना पिवळ्या फळांचा नैवेद्य दाखवायचा आणि षटतिला एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला श्रीहरी विष्णूंना तिळांचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तसेच तुळशीचं पत्र अर्पण करायचं. पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली कठीण इच्छा पूर्ण होते. त्यानंतर आवर्जून आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या षटतिला एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. यामुळे आपल्याला वाजपेयी यज्ञ केल्या एवढं पुण्य प्राप्त होतं. त्यानंतर आरती करायची. आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आणि या दिवशी आवर्जून श्रीहरी विष्णूंना तिळापासूनच नैवेद्य हा दाखवला जातो. तर आपल्याला काय करायचं, तीळ आणि गूळ एकत्रित करून त्यापासून लाडू हे तयार करायचे. आता हे लाडू आपण किती तयार करायचे, तर तुम्ही एकतर अकरा लाडू तयार करू शकतात किंवा एकवीस लाडू हे तयार करून घ्यायचे आहेत. आता जर तुम्ही अकरा तिळाचे लाडू तयार केले असतील तर तुम्हाला अकरा एक एक रुपयाची नाणीसुद्धा घ्यायची आहेत. एक प्लेट घ्या, त्यामध्ये अकरा तिळाचे लाडू, त्यासोबत अकरा एक रुपयाची नाणी ठेवायची आहेत आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची आहे. आता हा जो नैवेद्य आपण श्रीहरी विष्णूंसमोर ठेवणार त्यावर आवर्जून आपल्याला एक तुळशीचं पत्र सुद्धा ठेवायचं आहे, कारण तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्य जो आहे तो श्रीहरी विष्णू ग्रहण करणार नाही. आता काही वेळाकरता ही प्लेट आपल्याला देवघरामध्ये श्रीहरी विष्णूंसमोरच ठेवायची. त्यानंतर ती प्लेट तिकडनं उचलायची आणि आपल्या घराबाहेर जायचं आहे. आता घराबाहेर गेल्यावर तुम्हाला एखादा गोरगरीब भेटला तर त्यांना हे तिळाचे लाडू आणि अकरा रुपये जे आहेत ते आपल्याला दान करायचे आहेत, किंवा एखादा भिक्षुक भेटला त्याला हे दान करायचं आहे, कारण षटतिला एकादशीच्या दिवशी तिळांचं दान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे तिळाचं दान केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपल्याला धन दौलतची कमतरता कधीही भासत नाही. आता तुम्हाला गरीब व्यक्ती नाही भेटला, भिक्षुक नाही भेटला, मग काय करायचं, तर तुम्ही हे तिळाचं दान जे ते एखाद्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता. षटतिला एकादशी सोबत आहे संक्रांती. संक्रांतीच्या दिवशी सुद्धा तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर हे दान तुम्ही केलं तर त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर होतात आणि तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. जो व्यक्ती ज्या घरामध्ये संक्रांती तशी षटतिला एकादशीच्या दिवशी हा उपाय केला जाईल त्या घरावर वर्षभर लक्ष्मीनारायणाची कृपा ही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.